नमस्कार, मी Ganesh Parab आणि माझ्यासोबत असणारा मित्र प्रणय किंजवडेकर, मॅन फ्रॉम देवगड. आज इलो आम्ही आता स्वर्गभूमीत. स्वर्गभूमी म्हणजे आपल्या कणकवली तालुक्यासाठी लाभलेला असा रेल्वे स्टेशन. पहिला पाऊल ठेवल्यानंतर आपल्या एक सुखाची जाणीव होता. आपल्याक समजत नाही की आपण स्वर्गावरती इलो म्हणजे विमानतळावरती इलो की कणकवली रेल्वे स्टेशनवरती. तुम्ही बघू शकतास पाठीमागे दोघांच्या मध्ये एक असा लांबलचक असा जिराफ. इकडे गेल्यानंतर तुम्ही बघू शकतास की आपला कमळ असा. इकडे बघू शकतास I love Kankavli. आणि ह्यो असा आपल्या सगळ्यांचो लाडको रेडो. असं एक कणकवली तालुक्यात स्वर्गभूमीवरती. स्वर्गभूमी म्हणजे कोकणवाल्यांका स्वर्गाची जाणीव म्हणजेच वेगळा काय नसतं, परंतु आज मी इलय I love Kankavli railway स्टेशनवरती. जेव्हा आपल्या इकडे रेल्वे स्टेशनवरती आपण पाऊल ठेवतो तेव्हा आपल्या पहिली जाणीव होता ती म्हणजे स्वर्ग, स्वर्गाची. इकडे तुम्ही बघू शकतास की तिकडे सुस्वागतम असं मोठ्या सुसज्ज अक्षरात असं लिहिलेला असा. ज्या ठिकाणी आपलो कणकवलीपासून कणकवली स्टँडपासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती आपला रेल्वे स्टेशन असा. इकडे तुम्ही बघू शकतास लोकांच्या गाड्यांची अर-, अलोट गर्दी. थोडा पुढे गेल्यानंतर तुम्ही असं बघू शकतास की I love Kankavli, ज्या ठिकाणी प्रत्येक ट्रेनने प्रवास करणारा प्रवासी इकडे गेल्यानंतर सेल्फी पॉईंट टिपल्याशिवाय तो जात नाही. इकडे आपण बघू शकता की सेल्फी पॉईंट म्हणून इकडे बसण्यासाठी एक सुसज्ज असा टेबल बनवलेला असा आणि त्या साईडला असा जिराफ. तुम्ही इकडे बघू शकतास की मस्तपैकी दणकट गवारेडो असा, ज्या गवारेड्याकडे मी आता इलोय. आणि होय आता दोन शिंगांच्या मध्ये मी आता असं उभं राहिलोय. गवारेड्यात आणि माझ्या काय तुमका फरक जाणवणार नाही. मी काळो दिसतोय, जरा जांभळो दिसतलो तुमका. आणि तुम्ही आता हे बघू शकतास की I love कणकवलीकडे आता आपण जाऊया. येवा. तर ह्या असा आपला I love Kankavli, कणकवलीतला सगळ्यात मोठा रेल्वे स्टेशन, ज्या ठिकाणी तुम्ही एअरपोर्ट एअरप्ल काय ता काय म्हणतात जाणीव झाल्यानंतर एअरपोर्टवरती गेल्यावरती सुद्धा आपल्याला वाटत नाही की आपण विमानात बसणार असं. पण जेव्हा कणकवली दिलं की आपल्याला वाटतं की नक्की मी खंय इलय आणि खंय नाही. काही लोक रेल्वेचा प्रवास करूसाठीच येत नाही, तर काही इकडे बसून आनंद घेण्यासाठी देखील आपल्या I love कणकवलीवरती येतात. आता मी दोन मिनिटं बसतोय, ऊन लागता, थंडी असा, परंतु I love कणकवलीच्या समोर बसान एक आनंद घेण्याचो सुखच वेगळा असता.